ॲडव्होकेट नीता सावंत कवीडकर या बार असोसिएशनचे अध्यक्ष आहेत आणि अतिशय प्रामाणिक आणि मेहनती आहेत त्याच्यामुळे निश्चितपणे चांगल्या नगराध्यक्ष त्या ठरतील ज्याच्यामध्ये माझ्या मनात कुठलीही शंका नाही आणि त्यांचा संपर्कसुद्धा दांडगा आहे त्यांनी खरं तर आमची ग्रामीण भागातली संघटना अतिशय चांगली बांधलेली आहे त्याच्यामुळे आमच्या महिला जिल्हाध्यक्षसुद्धा त्या आहेत एका सर्वसामान्य कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे त्यांचे वडील एस टीमध्ये कामाला होते आणि त्याच्यानंतर ते त्यांनी उच्च अशी पदवी त्या ठिकाणी मिळवली त्यांची कुटुंबातले स सर्व लोक ही चांगलं शिक्षण त्यांनी घेतलेलं आहे काही लोक एम पी एस सी झालेली आहेत आणि त्याच्यामुळे एका चांगल्या कुटुंबातील एका गृहिणीला नगराध्यक्षपदाची संधी मिळते याचा मला आनंद आहे नाही आहे युती झाली तर आपल्यातल्या काही उमेदवारांना अर्ज मागे घ्यायला लागतील त्याची पूर्ण कल्पना दिलेली आहे आणि त्याच्यामुळे त्याची त्यांना तयारी आहे ते वीस अधिक दोन बावीस उमेदवार अधिक एक नगराध्यक्ष आणि त्यांचे डमी असे उमेदवार फॉर्म पण महिला नगराध्यक्ष ज्याला आरक्षण नव्हतं त्याला सुद्धा आम्ही महिला नगराध्यक्ष सावदर्जच्या नगराध्यक्षपदी बसवलेली हो होती आता तर आरक्षण असताना दोन वेळा महिला नगराध्यक्ष झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळे त्यांची जी परंपरा आहे त्याच ॲडव्होकेट नीता सावंत कवितकर ह्या पुढे चालू ठेवतील याची मला खात्री आहे हे लोकांचं प्रेम आहे लोकांचं प्रेम त्यांनी चार वेळा मला आमदार म्हणून निवडून दिलेलं आहे आणि तेच प्रेम या निवडणुकीत आधी दाखवतील याची मला खात्री आहे